आणि बघा, आपण आलो ते श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावर. कोळंबी बघा अशी दिसते. आणि बघा, उतरता उतरता तुम्हाला ना वॉटरफॉल लागत राहतील.
हे हरिहरेश्वराचा डोंगर आहे, याच्या पलीकडे श्री क्षेत्र दक्षिण काशी हरिहरेश्वर मंदिर आहे.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
सो आज आपला महाबळेश्वर आणि पंचगणीचा दौरा संपतोय. एक दिवसाचाच दौरा होता, पण आपण बरंच एक्सप्लोअर केलं, म्हणजे बिझनेस वाईज पण आणि स्पॉट वाईज पण. आणि आता आपण निघालो आहे ते आपल्या श्रीवर्धन दिवेआगारला. ओके, सो तिकडे पण काही कामं आहेत. ओके, सो ती कामं पण करूया. आणि त्याच्याशिवाय श्रीवर्धन दिवेआगारचे समुद्रकिनारे तुम्हाला माहिती आहेत, एकदमच ऑसम आहेत. ओके, मला तर प्रचंड आवडतात. आणि इथून अंतर पण जास्त नाही आहे, 3 तासावरतीच महाबळेश्वरवरून श्रीवर्धन आहे. ओके, सो आता आणि आता घाट उतरूनच जायचं, त्याच्यामुळे एवढं काही नाही. ओके, सो आज जरा तब्येत थोडी नरम गरम आहे. ओके, सो बघूया, हळूहळू प्रवास करायचा आहे आणि कामाचं पण बघूया. आधी हॉटेलमध्ये चेक इन वगैरे करू, आराम करू जरा आणि त्यानंतर डिसाईड करू. थोडी बॉडीमध्ये कणकण आहे, तर बघूया. तर आता घाट उतरायला सुरुवात करूया. धुक्यामधलाच घाट आहे. ओके, सो मजा येणार आहे. चला, घाट चढताना जरा वेळ लागतो, कारण घाट चढायचा असतो, पण उतरताना आपला पटापट उतरून जातो तसं. पण एवढंच आहे की यस, उतरताना जरा स्पीड पण आपला जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे जरा आरामातच गाडी चालवली बरी. 30चा स्पीड सांगितलं आहे आणि तो स्पीडने जावं लागेल, कारण बघा धुकं बघा फक्त तुम्ही. तो कधी कधी मला असं वाटतं कॅमेरा जस्टिस नाही करत धुक्याला. ओके, म्हणजे आमच्या डोळ्यांना जे धुकं दिसतंय ना आणि त्याच्यापेक्षा कॅमेरा याच्यामध्ये जरा कमीच आहे. ओके, सो बघा सगळे धुक्यामध्ये हळूहळू चालले आहेत.
कॅमेरा धुक्यामध्ये पण क्लिअर दाखवते.
हां, क्लिअर दाखवतो. ओके, सो बघा आता इथे पण बऱ्यापैकी धुका आहे आणि धुका राहणार आहे आपल्याला संगतीला. सो हळूहळू या प्रवासाला सुरुवात करूया. आणि खाली तुम्ही तळकोकण बघू शकता. किती सुंदर व्हॅली आहे समोर बघा, मस्त काळे काळे ढग आणि खाली या व्हॅलीमधली छोटी छोटी गावं. ओके, आता ही सगळी व्हॅली आपल्याला उतरून जायची आहे आणि त्यानंतर मग कुठेतरी आपण पोलादपूरला पोहोचणार आहोत. ओके, सो ते बघा तिकडे समोर लांबवर बघा बसेस असे गोल गोल वळणं घेत जात राहतात. तर आता इथे एक जागा होती स्पॉट, तर म्हटलं तिथे थांबूया आणि या आता पुढचा प्रवास सुरू करूया. आणि बघा हा इथे आहे तो आंबेनळी वॉटरफॉल. अजून तेवढा पाऊस नाही झाला, त्याच्यामुळे एवढा फ्लोमध्ये पाणी नाही आहे, तरीसुद्धा पब्लिक थांबत आहे जस्ट चिल रिलॅक्स करायला. मला असं वाटतं अजून 15-20 दिवसात ते चांगलाच मोठा वॉटरफॉल क्रिएट होईल आणि मग मजा येईल. आणि मी इकडून वॉटरफॉल शूट करतोय आणि प्रेरणा तिकडे दरी. आणि बघा आता आपण आलो ते प्रतापगडाच्या पायथ्याशी. इथूनच आपण वरती गेलो, तुम्हाला वरपर्यंत जाता येतात. सो thank God आम्ही त्या दिवशीच गेलो. ओके, कारण आज तर जाणं जमलंच नसतं, तर करत नव्हते यायला. त्याच्यामुळे त्या दिवशी जरा आम्ही पुश करून स्वतःला वरती गेलो, त्यामुळे बरं झालं, प्रतापगडाचं दर्शन झालं. आणि आता आपण रायगड जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत आणि आता हा घाट परत आपण आता उतरायला सुरुवात करतोय. म्हणजे तुम्ही महाबळेश्वरवरून निघता तर एक घाट आहे आणि त्यानंतर मग प्रतापगडच्या जवळ तुम्ही म्हणाल ना तर थोडासा फ्लॅट एरिया येतो आणि त्यानंतर मग परत बघा असा घाट सुरू होतो आणि व्हॅलीमध्ये थोडी क्लॅरिटी आहे. आता प्रतापगडच्या नंतर ना थोडी थोडी व्हॅली दिसायला लागते आणि जर अजून खाली उतरून गेलं ना की व्हॅलीचं दर्शन होतं. आता अजून एक जायचं आहे. पोलादपूरकडे किती होतं? 25 एक किलोमीटर होतं ना?
हो, 25 किलो.
25पेक्षा कमीच होतं. आणि एक श्रीवर्धन 108 किलोमीटर आहे. श्रीवर्धनला जायला अजून 2.5 तास लागेल आपल्याला, पण मोस्टली आपण घाट उतरून झाल्यावरती ब्रेक घेऊ. आणि बघा उतरता उतरता तुम्हाला ना वॉटरफॉल लागत राहतील. तर हा बघा इथे अजून एक वॉटरफॉल आला. आता तरी हा छोटा आहे, पण हा तरी बऱ्यापैकी हा दिसतोय. ओके, सो आता माणसं थांबली आहेत.
आणि काही दुकानं पण आहेत तिकडे, तुम्हाला मका वगैरे पण मिळून जाईल. छानपैकी गम्मा करा. ओके, सो असे थोडं मला असं वाटतं एक महिन्याभरात आलात तर तुम्हाला चांगलेच वॉटरफॉल लागेल. आणि आता बघा चांगलंच ऊन आलेलं आहे, फॉग पण कमी झालं आणि आता जरा बेटर वातावरण झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ कोकणाजवळ येतोय आपण आता, सो त्याच्यामुळे हॉट आणि ह्युमिड वातावरण आपलं. आणि बॅक टू परत आपण आलेलो होते आपल्या मुंबई गोवा हायवेला. पोलादपूरला मला CNG मिळालेलं आहे आणि आता पुढचा प्रवास सुरू झाला आहे. अजून एक 1.75 तासांवरती आहे श्रीवर्धन. सो बघूया अजून का नाश्ता करायला का चांगला काय स्पॉट मिळाला नाही आहे. Let's see. दुकानं तशी उघडली नाहीत रेस्टॉरंट, पण तुम्ही डाव्या हाताला बघू शकता तरबा वगैरे पेरून झालेला आहे आणि भात शेतीची सुरुवात झालेली आहे, पण बऱ्याच ठिकाणी काहीच नाही आहे. सो अशीच ओसाड पडलेली शेती पण बरीच आहे. सो आज बघूया, आज कुठचा शॉर्टकटने घेऊन जातोय गुगल मॅप आपल्याला श्रीवर्धनला. आयडियली आपण माणगाववरून जातो, पण आता मला असं वाटतं दुसरा रूटने घेऊन जाणार आहे. So let's see. So बघा आता आम्ही पोलादपूरच्या पुढे आलो आहे आणि आता आंबेतसाठी आम्ही लेफ्ट टर्न मारला आणि तिथे बघा नाही भली मोठी नदी लागली आहे आणि ही आपली आहे ती सावित्री रिव्हर. हा केवढी भली मोठी आहे. आणि तिकडे बघा काही मुलं वगैरे मस्तपैकी गाडी वगैरे पार्क केली. बघा आपण आतल्या रस्त्याने चाललो श्रीवर्धनकडे. मी पण पहिल्यांदाच चाललो आणि ते टोळ बुद्रुक म्हणून एक गाव लागलेलं आहे. मस्त कौलारू घरं आहेत, काही काही ठिकाणी सिमेंटची घरं आहेत. उजव्या हाताला आपल्याला सावित्री नदी आहे आणि असा आपला प्रवास चालू आहे. बघू शकता बऱ्यापैकी हिरवागार झालेला आहे. इकडे शेती पण बघा थोड्याफार प्रमाणात तरवा पेरलेला आहे, म्हणून पण चांगल्या पावसाची वाट बघतात वाटतं. मग शेतीची कामं चालू होतील. सो एक तासभराचं अंतर आहे अजून सुद्धा श्रीवर्धनला पोचायला. आणि बघा इकडे रस्ता सुका आहे आणि पुढे पाऊस बघा, फक्त फुल घमासान पाऊस आहे. इकडून ओला झाला आहे, पण आता बघा डोंगर दिसला ना तुम्हाला अंदाज येतो, पुढे तर भरपूरच पाऊस आहे. बघा आता आलाच आहे सगळे डोंगर वगैरे. बघा पुढचा डोंगर दिसत नाही आहे तिकडे, चांगलाच कडक पाऊस. Welcome to Konkan आणि कोकणातला पाऊस. मध्ये सगळं सुकं होतं पण आता पाऊस लागलेला आहे. आपल्याला जवळजवळ एक तास ड्राईव्ह करायचं आहे, 43 किलोमीटर टू श्रीवर्धन. आणि मला वाटतं कंटिन्युअस आता, कारण ज्या प्रकारे डोंगरच्या डोंगर भरलेला होता ना पावसाने, तो एक वेगळा एक्सपिरियन्स तो पावसातला कोकण. आता याच्या पुढे मसाळा नावाचं गाव लागेल आणि तिकडून मग पुढे श्रीवर्धन. आणि हा रस्ता तर चांगलाच आहे कित्येक वर्षापासून. आणि आज एकदम लाईट लाईट जेवण बघायला ते मस्तपैकी डाळ आणि भात घेतलं आणि एक पळदे रेस्टॉरंट म्हणून आहे, पळदे खानावळा श्रीवर्धनमध्ये, तर तिकडे आलो जेवायला. तर आता प्रेरणाने थोडी भाजी चपाती पण घेतली, जरा डाळ भात खाऊन घेतो, मग भेटूया. सो आता आपण पोचलो, आता मस्तपैकी जेवण झालं आणि आता आपले वाडी म्हणून आहे, तर तिथे आता आम्ही रूम घेतली आहे. प्रेरणा गेली झोपायला आणि इकडेच आपले श्रीवर्धनचेच दोन मित्र आहेत. इकडे जीवन आहे, तो पण युट्यूबर आहे, आणि आपला जीवन, ओके.
आपला जीवन.
आणि इकडे सौरभ आहे. तर जरा आता आपण यांच्याबरोबरच इकडे फिरणार आहोत आणि गप्पा मारणार आहोत. बाकी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. तो आता आपण आलो आहोत ना ते जीवना बंदरला. बघा केवढं मोठं बंदर आहे आणि इथे ना खूप मोठ्या प्रमाणात ना डेव्हलपमेंट चालू आहे. इथे पोर्ट बनतोय ना जीवन?
इथे जेटी बनते मोठी, मोठं पोर्ट होतोय इथे.
हां हां
इथे प्रथम ही जी जेटी बघतोय आपण, ही जुनी जेटी आहे, पण आता जी जेटी होते, डेव्हलपमेंट जो होतोय तो त्या साईडला आपल्याला दिसतोय बघा, तिकडे भराव केलेला आहे पूर्ण आणि तोच भराव हा पूर्ण असा जातोय बघा, या साईडला सुद्धा दिसतात.
हां हां ओके. हां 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 अच्छा. हां ओके.
आणि हे स्टार्स आपल्याला दिसतात बघा कॉन्क्रीटचे, हे इथेच बनवले जातात आणि मोठी जेटी बनते.
हां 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 ओके. हां.
आणि प्रशासनाने इथे मोठं जेटी बनवून म्हणजे जवळजवळ 200 कोटीचा हा प्लॅन आहे, प्रकल्प, आणि त्याचीच ही जेटी होते सगळं.
प्रकल्प आहे. अच्छा, ओके. हां ओके. मग या जेटीमधून काय होणार जनरली?
इथून एक्सपोर्ट, जसं दिघी पोर्ट जो होतोय, एशियातला नंबर 1 पोर्ट जो बनतोय, त्याचीच ही सब जेटी आहे.
हां हां अच्छा, ओके.
इथे सुद्धा मोठे जहाज आणि रोरो आणि टुरिस्ट पॉइंट वाढणार, म्हणजे टुरिझम वाढवण्यासाठी, कोकणातलं टुरिझम वाढवण्यासाठी हा बेस तयार करतायत सगळं.
हां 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 ओके. अच्छा अच्छा.
आणि तुम्ही ऐकलं असाल कोस्टल हायवे जो जातोय, तो कोस्टल हायवे जो जातोय तो या मार्गेच जातोय असा.
हां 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 हां
इकडून तुम्हाला समोर डोंगर दिसेल हरिहरेश्वराचं, हे हरिहरेश्वराचं डोंगर आहे.
हां. अच्छा, हे हरिहरेश्वर आहे.
याच्या पलीकडे श्री क्षेत्र दक्षिण काशी हरिहरेश्वर मंदिर आहे, ज्या तुम्ही जाऊन बघितलं असाल सगळं.
हां हां. येस येस, जाऊन आलो. येस येस. हां.
अशीच ही जेटी बनते.
मग आता कोस्टल हायवे कुठून जातोय कसा?
आणि कोस्टल हायवे हा दिघी पोर्ट पासून जो येतोय तो इथून नाही जात आहे, इथे मोठे जहाज लागणार आहेत.
हां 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 हां
हा श्रीवर्धन शहराच्या आतून जातोय तो, तो तसा होऊन तिकडे जाणार आहे.
ओके.
तिकडे काळिंजे गाव आहे, काळिंजे गावातून तो पलीकडे जाणार आहे त्या साईडला.
हां ओके. अच्छा, ओके. तर खूप मोठी डेव्हलपमेंट चालू आहे त्याच्यामुळे.
मोठी डेव्हलपमेंट आहे टुरिझम वाढवण्यासाठी इथे प्रशासन छानपैकी.
हां हां. आणि सध्या इथे टुरिझम कसं आहे?
आणि बघितलं तरी येत्या या 4-5 वर्षात इथे टुरिस्ट एवढे वाढलेले आहेत की राहायला जागा नसते, एवढे टुरिस्ट वाढलेले आहेत.
हां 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 हां
आणि श्रीवर्धन म्हटलं तर देवभूमी आहे.
हां.
हे श्रीवर्धन श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं जन्मगाव आहे आणि ते बघण्यासाठी तर येतातच, पण इथे 16 किलोमीटर अंतरावर असलेलं आमचं सुवर्ण गणेश दिवेआगर, दिवेआगर पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा आला असाल केव्हा सुद्धा.
Yes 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 yes. हां. येस येस येस, आलेलो. येस.
आणि तुम्ही काशीला गेला नसाल, काशीचं जे तीर्थक्षेत्र आहे आपलं, आणि काशीचं पुण्य लाभण्यासाठी ज्यांना काशीला जाता येत नाही त्यांनी इथेच दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं आपलं तीर्थक्षेत्र हरिहरेश्वर आहे आणि हरिहरेश्वरलाच येतात भरपूर जण कार्य करण्यासाठी सुद्धा हरिहरेश्वरला येतात आणि दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं आमचं हरिहरेश्वर पाहण्यासाठी असे ही देवभूमी आहे.
हां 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 हां. हरिहरेश्वरला जाऊया हां हां. येस येस, बरोबर. येस येस येस. आणि जीवन पण बघा एकदम उत्तम बोलतो आणि त्याच्यामुळे त्याचे यूट्यूबला 23,000 सबस्क्रायबर आहेत. आणि तुझा कॉन्टेंट काय आहे जीवन जनरली?
माझं कंटेंट आहे श्रीवर्धनचं, हे सगळं शेती दाखवणं, नॅचरल सगळं श्रीवर्धन मी हायलाईट केलेलं आहे.
हां
कारण श्रीवर्धन आत्ताच सांगितलं की श्रीवर्धन ही देवभूमी आहे आणि श्रीवर्धनच्या आजूबाजूला बघण्यासारखे प्रेक्षणीय स्थळ आहेत.
हां
हिस्ट्री आहे श्रीवर्धनला, कारण का या ठिकाणी बघायला गेलं तर बाजूला मुरुड जंजिरा किल्ला आहे, सिद्धी जोहर या ठिकाणी होते आणि या ठिकाणी कशा प्रकारे सिद्धी जोहरनी सुद्धा अन्याय केलेलं होतं.
येस. हां हां हां
महाराजांनी किल्ला जिंकला नाही पण सगळ्यांची मनं जिंकलेली आहेत.
हां हां
त्याच्यामुळे आज सर्व धर्म हे एकजुटीने आमच्या या श्रीवर्धन गावामध्ये राहतात, आजूबाजूला राहतात.
हां हां. आणि श्रीवर्धन तालुका आहे ना म्हणजे?
श्रीवर्धन हा तालुक्याचा प्लेस आहे आणि बघायला गेलं तर 56 गावे आहेत आजूबाजूला तालुक्यामध्ये श्रीवर्धनमध्ये.
हां. आणि त्याच्यामध्येच हरिहरेश्वर आणि दिवेआगर सगळं आलं. हां हां
आणि बाजूलाच इथे रत्नागिरी जिल्हा लागतो.
येस.
तुम्ही बागमांडले गावात गेलात हरिहरेश्वर 4 किलोमीटर अंतरावर, तर तिथे जेटी लागते आणि तो दुवा आहे लोकांना जोडण्याचा.
हां, येस येस, हां हां, जेटी लागते. हां हां,
जेटी म्हणजे सावित्री खाडी, जी बाणकोटची खाडी म्हणून ओळखली जाते आणि पलीकडे रत्नागिरी जिल्हा आहे.
येस येस येस, हां, रत्नागिरी जिल्हा.
आणि माझ्या चॅनलला तुम्हाला श्रीवर्धनचे सगळे पारंपरिक सण उत्सव सगळे पाहायला तर मिळतात, पण श्रीवर्धनचं सगळं निसर्ग पाहायला मिळेल तुम्हाला.
हां, अच्छा, ओके, चला तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, आपला जीवन ना.
त्याच्यामुळे आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपला जीवन.
ओके, तर तुम्ही सर्च करू शकता. आणि बघा जेटी. तो कधी कधी कसं असतं की आपण नुसते फिरायला येतो आणि आपण ॲज अ टुरिस्ट म्हणून फिरतो, पण जेव्हा तुम्ही एका लोकल व्यक्तीबरोबर फिरता ना तेव्हा तिथली हिस्ट्री, तिथे होणारे न्यू डेव्हलपमेंट, या सगळ्या गोष्टी कळायला लागतात. तर आज माझा तरी प्लॅन आहे सौरभ आणि जीवन बरोबरच मस्तपैकी श्रीवर्धन आणि आपण आरवी बीचला पण जाणार आहोत ना?
आरावी बीचला जाणार.
येस येस, तर दोन बीच आपण कव्हर करणार आहोत. ओके, सो चला आता हे समोर येते श्रीवर्धन. ओके, तर प्रेरणा घरी आता आराम करते जरा, ती थकली. ओके, तर आपण निघूया आता. ओके चला.
चला नाही,
आणि आता आपण आलो तर एक प्रोजेक्ट बघायला. बघा NA प्लॉटचा प्रोजेक्ट आहे, केवढा मोठा प्रोजेक्ट आहे बघा. जवळजवळ एक 25 एकरमध्ये हा प्रोजेक्ट आहे. इथे स्टुडिओ अपार्टमेंट आहेत, खाली प्लॉटिंग आहे, काही काही ठिकाणी बंगले बांधले गेलेले आहेत, इकडे एक रिसॉर्ट पण आहे, स्विमिंग पूल आहे. सो अशा बऱ्याच जागा आपण बघतो आता सध्या. तो बीच कोणता तिकडे?
आरावी बीच आहे समोर बीच,
आरावी बीच आहे तो तिकडे समोर आहे तो बघा, सी फेसिंग आणि हवा तर एवढी छानच आहे ना, मस्त आहे ते स्टुडिओ अपार्टमेंट पण. आणि आता आपण आलो ते अजून एका बीचवरती श्रीवर्धन मधल्या, आणि हे ना थोडंसं ना असं सिक्रेट बीच आहे. ओके, सो जनरली पब्लिक काय होतं श्रीवर्धनला जातं, नाही तर मग हरिहरेश्वरला जातं, पण हा ना व्हाईट सँड बीच आहे. थोडासा पावसामुळे तुम्हाला असं वाटेल की बरंच काही येऊन पडलं, पण बाकीच्या वेळी आलात ना तर एकदम मस्त व्हाईट सँड असते. बीच दाखवतो. सो बघा हा असा आरावी बीच आहे. आरावी आणि कोणतं गाव?
कोंडिवली.
कोंडिवली.
कोंडिवली
अच्छा, आरवली आणि कोंडिवली बीच आहे असं म्हणू शकता तुम्ही. याच्या बघा ना बीचला लागूनच रस्ता जातो. आणि इथे पण आहेत ना बऱ्यापैकी रिसॉर्ट्स वगैरे आहेत ना?
हो, इथे रस्त्याला लागून आपल्याला जवळच व्हाईट सँड म्हणून हॉटेल्स आहे, व्हाईट सँड बीच रिसॉर्ट आहे.
हां,
पुढे गेल्यानंतर सुद्धा लोकल खानावळी आहेत, लोकल होमस्टे आहेत, तेही आपल्याला पाहायला मिळते.
अच्छा, ओके, अच्छा, तर तुम्ही ते पण इथे एक्सप्लोअर करू शकता. आणि आता जरा पावसाळ्यामुळे सगळं बंद आहे, पण इकडे नाहीतर स्टॉल पण असतात बघा. आणि वॉटर स्पोर्ट्स वगैरे पण चालतात,
इथे वॉटर स्पोर्ट्स सुद्धा चालतात.
वॉटर स्पोर्ट्स पण चालतात, मी हा पण एक्सप्लोअर करू शकता. सो बघा हा असा बीच आणि बीचला लागूनच रस्ता आहे. ओके, तर या रस्ता बघून ठेव. बघा या रस्त्यावरूनच आपला आता प्रवास चालू आहे. इकडे पण बरीचशी रिसॉर्ट्स, जसं तुम्हाला बोललो इथे पण बरीचशी रिसॉर्ट आहे बघा. हे आता व्हाईट सँड रिसॉर्ट आलं इथे. स्टील तसं अंडर डेव्हलप बीच आहे. इकडे पण तुम्ही चांगली डेव्हलपमेंट करू शकता. थोडा सेक्लुडेड आहे, त्याच्यामुळे लोकांना मस्तपैकी एन्जॉयमेंट करता येईल. बघा व्हाईट सँड बीच रिसॉर्ट आलं. सो बघा तसं तो आरवी बीच आणि तुम्हाला माहिती आहे जरासं तो Instagramवरती किंवा सोशल मीडियावरती जास्त त्याचा इन्फ्लुअन्स चालतो, कारण मी आणि प्रेरणा आलेलो तेव्हा आम्ही पण इकडे फोटो काढलेले, मी मित्रांबरोबर आलो तेव्हा मी पण फोटो काढले. आणि ते बघा तिकडे सगळे फोटो काढतात. तो तसा बीच आहे. आणि बघा ना इथे ना हे बघा, ही एक तुम्हाला जेटी दिसते बघा, जुने दगड आहेत बघा ना असे लावलेले सरळ आतमध्ये गेलेले, ही इंग्रजांच्या काळातली जेटी आहे, ते विचार करू शकता तुम्ही. आणि इथेच बाजूला अजून एक गाव आहे शेखाडी म्हणून. ओके, तर हे पण एक फेमस गाव आहे. कोणत्या रिजनसाठी फेमस आहे ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा, मी नाही सांगत. आणि बघा ना हा जो असा एरिया आहे वरती बघा, इथे जास्त वेळ उभं राहू नका, वरती दगड आहेत, ओके, ते कधी पण खाली पडू शकतात, पण आतापर्यंत कोणाचा ॲक्सिडेंट झाला नाही आहे. आणि याचं रिझन खालती तिथे एक देवी आहे, देवीचं नाव काय?
घळकरीन.
हा, गडकरीन देवी आहे. तर देवीच्या कृपाप्रसादाने आतापर्यंत कोणाचा ॲक्सिडेंट तर इथे झालेला नाही आहे. पण बघा ना काय स्पॉट आहे आणि इंग्रजांच्या काळातली जेट्टी. <laughs> हा समोरचा डोंगर श्रीवर्धन ना?
श्रीवर्धन.
येस, ओके, आता बघा श्रीवर्धन. आणि आता आपण आलो ते फायनली फेमस श्रीवर्धन बीचवरती. ओके, सो या बीचची बऱ्याच वेळा आलो आहे. ओके, सो पहिल्यांदा मी जेव्हा स्विफ्ट घेतलेली तेव्हा माझे जे स्कूल फ्रेंड्स आहेत त्यांच्यावर जी पहिली ट्रिप प्लॅन केली ती श्रीवर्धनच होती. आणि इथेच एक बाजूलाच रिसॉर्ट आहे, तिथेच आम्ही थांबलेलो. तर या श्रीवर्धन बीच बघूया. हो, हे बघा श्रीवर्धन बीच. आता पावसाळा चालू आहे, म्हणजे ऑब्व्हियसली एवढी जास्त गर्दी नाही आहे, पण तरीसुद्धा माणसं आहेत बरं. घोडागाडी वगैरे चालू आहे. आणि श्रीवर्धन बीचचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो असा पॅसेज आहे बीचला लागूनच एवढा सुंदर प्रकारे डेव्हलप केलेला आहे ना, तर इथे तुम्ही वॉक करू शकता, बसू शकता. आणि हा पुढपर्यंत आहे, एंडपर्यंत. तिथेच पुढे एक रिसॉर्ट आहे, तिथेच मी मोस्टली बऱ्याच वेळा आलेलो आहे. आणि मग इथे रात्रीचं बसायला खूप मजा वाटते. फक्त बघा श्रीवर्धन बीच. आता पावसामुळे समुद्राच्या पोटातली सगळी जी घाण आहे ती वरती आली आहे, त्यामुळे जरा किनारा खराब झालेला आहे, पण बाकीच्या वेळी चांगला असतो. एवढा मोठा आहे आपला श्रीवर्धन बीच. शेवट शेवटचे घोडेगाडी आहेत आता, बाकी तर सगळे बंदच झालं ऑलमोस्ट. हा सेल्फी पॉईंट.
आणि इथे काकाऊ स्पेअर पार्ट पासून कोलंबी आहे आणि तिकडे खेकडा आहे.
हा, अच्छा, हे बघा इकडे कोलंबी बनवली आहे.
या स्पेअर पार्ट्स पासून बनवलेलं आहे.
हा, कोणी बनवली?
हे जे जे स्कूल ऑफ आर्ट्स वाल्यांनी.
हा बघा कोलंबी बघा, <laughs> मस्त आहे ना?
ते स्पेअर पार्ट्स आहेत.
हा, काहीतरी इंटरेस्टिंग, छानच, मस्तच. सो आपली वाडी म्हणून ठिकाण आहे श्रीवर्धनमध्ये, तर तिथे आता आम्ही राहिलो आहे. बघा गाडी बिडी मस्त पार्क करायला जागा आहे. तिकडे डावीकडे पण 2-3 गाड्या लागल्यात. आणि इकडेच बघा अशा रूम्स आहेत इकडे पण. इकडे डायनिंग एरिया आहे, ओके, तिकडे त्यांचं किचन आहे. आणि असं मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही इथे स्पेंड करू शकता. आणि बजेटमध्ये आहे मेन म्हणजे AC non AC दोन्ही रूम आहेत, तर तुम्ही इथे येऊ शकता. आपली वाडी म्हणून टाकलात ना श्रीवर्धन तर तुम्हाला कॉन्टॅक्ट मिळून जाईल. असं छान आहे. बघा, संध्याकाळी इकडे बसता वगैरे पण येईल आरामात. जरा थोडी रेस्ट करूया. सो बघा संध्याकाळची वेळ आहे आणि आपल्या होमस्टेला बघा किती शांतता आहे आणि मस्त जेवण चालू आहे. आणि आम्ही गाढ झोपलेलो, हा बेणा थकलेलो आणि गाढ झोपून गेलो.
हो.
सो आता उठलो, आता चहा पितो आणि आता बघूया. आणि बघा आपण आलो ते श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावर परत एकदा. बघा संध्याकाळच्या वेळी कोळंबी बघा अशी दिसते. <laughs> आणि इथेच तो सेल्फी पॉईंट पण आहे आणि बाकी इकडे समुद्र. तिकडे मागे कलर बघा ना, ढगांच्या पलीकडे सूर्यास्त झालेला ऑलमोस्ट. मस्त मॅजिकल लाईट आहे, काय म्हणता. हा, आणि आज पाऊस बिलकुल नाही पडला, असं वाटलेलं पडेल म्हणून, पण नाही. आणि सनसेट होताना असं समुद्रावर बसण्याची मजाच काय वेगळी आहे. शांतपणे बसून राहा. आणि संध्याकाळचं हे जे वातावरण आहे, संध्याकाळी आशा गुंतल्या दिशा दिशा, सो तसं काहीसं वातावरण आता एन्जॉय करतोय. हा, उद्या निघायचं आता परत एकदा मुंबईला जायला, तर जास्त उसंत मिळणार नाही आपण, <laughs> कारण उद्या आपण पोचू दुपारपर्यंत, एक 4-5 वाजेपर्यंत. आणि त्यानंतर परवा रात्री ओके प्रणीश, शनाया आणि प्रेरणा, ओके माझी बहीण US येते. ओके, म्हणजे मग परत जवळजवळ महिनाभर धुडगूस असणार आहे घरामध्ये. सो मजा येणार आहे. ओके, सो त्यांना घेऊन गावाला पण चाललो आहे. त्यांना मालवणच्या बंगल्यावरती अजून घेऊनच गेलो नव्हतो, म्हणजे तो घेतल्यानंतरच प्रेरणा आलेली ना, आणि नंतर प्रेरणा आली तेव्हा बाबांना बरं नव्हतं त्यावेळी, त्यामुळे त्यावेळी तिकडे जाणं काही शक्यच नव्हतं. ती 7 दिवसांसाठी जायची. So it's gonna be a fun पावसाळ्यामध्ये, स्पेशली प्रणीश आणि शनायासाठी. आता शनाया पण त्या फेजमध्ये आहे की तिला मेमरीज क्रिएट होतील. आता प्रणीशच्या मेमरीज आहेत गावाबद्दलच्या. ओके, सो आता तिच्या पण मेमरीज क्रिएट होतील. सो मजा येईल. Okay, so it's gonna be fun. So सुखरूप येतील, होप सो सुखरूप येतील, त्यांना काही त्रास नाही होणार कुठे काय, आणि मग मजाच मजा. <laughs> मी पण असा हा सनसेट एन्जॉय करतो आणि तुम्ही पण करा. आणि बघा आज मस्तपैकी असं व्हेज जेवण, डाळ भात, मस्त गरमागरम चपात्या, उसळ आहे, भाजी आहे आणि इकडे लसूण चटणी आहे.
आणि प्रगतची फेवरेट भाजी.
येस, ओके, ती आता प्रेरणा खाणार आहे. ओके, बाकी उसळ प्रेरणाची मी खाणार आहे.